नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त दिग्रस तालुक्यातील मांडवा या गावी असलेल्या जय भवानी क्रीडा मंडळाच्या वतीने कबड्डीचे भव्य प्रेक्षणीय सामने आयोजित करण्यात आलेले आहे. 31 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या प्रेक्षणीय कबड्डी सामन्याचं उद्घाटन होत आहे. याची जय्यत तयारी सुरू असून या आयोजनासंदर्भामध्ये आयोजकाच्या वतीने माहिती देण्यात आलेली आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून जय भवानी युवक क्रीडा मंडळ मांडवा यांच्या वतीने 31 जानेवारीला मांडवा येथे भव्य प्रेक्षणीय कबड्डीचे 52 ते 55 किलो वयोगटातील सामन्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सामन्याची जय्यत तयारी जय भवानी युवक क्रीडा मंडळाकडून केलेली आहे आणि म्हणून या मतदारसंघातील दिग्रस तालुक्यातील नव्हे तरच जिल्ह्यातील सर्व कबड्डीच्या चमूंनी यामध्ये सहभागी व्हावं आणि आयोजकांचं प्रोत्साहन वाढावं ही या निमित्तानं मी विनंती करतो. या प्रेक्षणीय कबड्डी सामन्याचे उद्घाटन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय भाऊ राठोड साहेब, जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख हरिहर भाऊ लिंगणवार, जिल्हा प्रमुख आदरणीय श्रीधर काका मोहोळ आणि माजी जिल्हा प्रमुख पराग भाऊ पिंगळे आणि दिग्रस तालुक्यातील सर्व तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या प्रेक्षणीय कबड्डी सामन्याचं उद्घाटन होणार आहे. तरी गावातील आणि सर्व क्रीडाप्रेमींनी या उद्घाटनीय कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावं असेही या निमित्तानं मी आवाहन करतो, विनंती करतो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.